स्टार्ट. आ चला दुसरा सुजल आउट. सातवी सातवी.
आउट.
एक. वा, जो जास्त पाडल तो जिंकला. आता कोण आहे? आयुष. दोन. बस खाली. चला पुढं कोण आहे?
जो पाच पाडेल तो जिंकल.
हा
मी
एक. ज्याचे जास्त पडले तो जिंकला. बबला बबला बबला. अरे बंटी बंटी.
आला.
खालून टाकायचा बरोबर. दोन. त्याला दोनच पडले आतापर्यंत. जो जास्त पाडल तो जिंकला.
मी तर तयार पाडला.
दोन.
दोन.
अरे मधला ठोकायचा, मधला. हा मधला वाला. हा वा वा वा, कैला तर बेस. चला अजून कोण? विसला पाठीमागून, विसला पाठीमाग जा. हा खेळ. आता याच्यानंतर विराज. सरक ना आयुष. विसला तर लबाड आहे विसला. हा विराज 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 खालून खालून.
आता मी जिंकल एकलाच.
अरे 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 कै कैलास कैलास.
आता लास्टचा ए सुद्धा तुम्ही अजून
पोयऱ्या खेळायचं का? हा चला पोयऱ्या आता.
जो पाच जो पाच पाडेल तो जिंकल.
हा ए तू बस इथं. चला सुट्टी द्यायची लवकर लवकर. वाव. अरे खालून खालून खालून. एक. ईशा एक. जो जास्त पाडल तो जिंकला. दोन.
किती मी थुपला मांदा थुपला.
हा आता कोण आहे? श्रुतिक. आ
विसला तो गाणं.
हा आयुष शाबास. अरे अरे
पोटात टाकला. ए पोटात लागला.
निमिषा. एक. पल्लवी आता पल्लवी. हा
अरे पहिला मी डबल डबल आहे.
डबल डबल नाही, एकदाच.
करा निघा.
चला कोण राहिला?
हारलं.
आला आयुष जिंकला का काय? हा चला खेळा खेळा खेळ खेळ ईशा.
अरे या चल मी पण केला जाय.
ओके तीन.
जो पाच पाडेल तो जिंकल.
जो पाच पाडल तो जिंकल. चला लास्ट आता लास्ट.
रांगा ठेव ना विसरा.
हा जगोल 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 नंतर पल्लवी, पल्लवी नंतर अक्षिता.
आयु पल्ले
आऊट.
पल्लवी चार पाच चार पाच पडेल.
हा दे रे.
कैला तर निघा गांडा.
जो जास्त पाडल त्याला चॉकलेट.
अरे कैला तर समी जाई कला.
बा.
मी जिंकला.
हा आयुष, आयुष जा एकदा. कोण पाडते बघू, चला.
समी जाई. मी मी जायचं हो.
Very good.
तीन.
हा, चल विसला, ठेव रे. हा, पहिलीवाले खेळणार का? रिया मॅडम कुठे गेली? रिया, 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 चल रिया. हा, रियाला द्या, रियाला. हे रियाला द्या रे, रियाला. नंतर अ- अश्विनीला द्या. हा, रिया पाड. अरे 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 अरे, अश्विनी, अश्विनी, अश्विनी. अरे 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 अरे.
तुम्ही तुम्ही मागे सरका.
चला बस, सुट्टी द्यायची.